Kolhapur आत नवनवीन दर्जेदार खेळाडू घडण्यासाठी शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं यंदाही फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. दोन ते चौदा मे दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत चौदा ते सोळा वर्षाखालील मुलांच्या सोळा संघांचा समावेश आहे. तसंच चाळीस वर्षावरील फुटबॉल स्पर्धेसाठी मुंबई, गोवा इथले संघ सहभागी होणार आहेत. विजेत्यांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार असल्याचं शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष शिवाजी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
Kolhapur ची फुटबॉल पंढरी अशी ओळख आहे. या फुटबॉल पंढरीत खेळाडू घडवण्यामध्ये शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीनं मोठं योगदान दिलंय. या अकॅडमीच्या वतीनं यंदा दोन ते चौदा मे दरम्यान चौदा, सोळा वर्षाखालील आणि चाळीस वर्षावरील खेळाडूंच्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. चौदा वर्षाखालील आठ संघ तसंच सोळा वर्षाखालील आठ संघ अशा सोळा संघात या स्पर्धा होणार आहेत. तसंच चाळीस वर्षावरील खेळाडूंचे आठ संघ स्पर्धेत सहभागी होणार आहेत. त्यामध्ये छायाचित्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या दोन संघांचा समावेश आहे. चौदा आणि सोळा वर्षाखालील खेळाडूंची निवड चाचणी एकवीस मे रोजी छत्रपती शाहू स्टेडियमवर होणार आहे. स्पर्धेत सहभागी असलेल्या खेळाडूंनी निवड चाचणीसाठी येताना जन्मतारखेचा पुरावा आणि आधार कार्ड घेऊन येणं गरजेचं आहे. स्पर्धेतील विजेत्या संघांना रोख रक्कम देऊन गौरवलं जाणार असल्याचं शिवाजी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी उदय पाटील, प्रमोद भोसले, किरण साळोखे उपस्थित होते.